कणकवली मुंबई गोवा हायवेवरचं एक छानसं छोटंसं शहर. काही वर्षापूर्वी या छोट्या शहरावरून हायवे ब्रिज जाणार असं लक्षात आलं तेव्हा वाटलं आता या शहराचं महत्त्व संपलं. पण झालं उलटंच. या शहराचं महत्त्व वाढलं. नवीन हॉटेल्स, रेस्टॉरंट, दुकानं, मॉल्स उभी राहिली. माननीय कैलासवासी मधु दंडवते यांच्या अथक प्रयत्नांना कोकण रेल्वेचं स्वप्न साकारलं होतंच. कणकवली शहर तसं मध्यवर्ती असल्यामुळं इथं रेल्वे स्टेशन झालंच होतं, साधं छोटंसं. पण आता या स्टेशनचा बाहेरचा भाग एकदम मस्त भन्नाट झाला आहे. सुरुवातीलाच असलेली विंदांची राणीची बाग, बालोद्यान, छोट्या मुलांचं मुख्य अट्रॅक्शन. कणकवलीमध्ये संध्याकाळी फिरायला जायची ठिकाणं कुठली असं विचारलं तर कणकवलीचं रेल्वे स्टेशन असं कणकवलीकर नक्कीच आता उत्तर देतील. हे फुलझाडं मस्तच दिसत आहेत, कायम फुललेली असतात. का? कारण ही खरी नाहीत. काही क्षण मी पण फसलो होतो, पण ही आयडिया भन्नाटच. देखणेपणात त्यामुळं खूपच भर पडली. दोन पायऱ्या वर चढून घेतलं की एक छानसं मंदिर. या मंदिरात अजून देवाची मूर्ती बसवायची आहे. बाहेर एक महादेवाचा फोटो ठेवला आहे. निवांतपणे बसायला छानशी जागा. मला वाटतं थोड्या दिवसांनी प्रवाशांपेक्षा इथे गर्दी होईल ती कणकवलीकर आणि त्यांच्या पाहुण्यांची, निवांतपणे बसण्यासाठी, संध्याकाळ छानपणे घालवण्यासाठी. काही वेळाने अंधार पडेल, आतले दिवे लागतील, मग हे स्टेशन आणखीनच भन्नाट दिसेल. त्यामुळं खरा आनंद घ्यायचा असेल तर ते दिवे लागण्याच्या वेळेलाच पाहायला हवं. या समोरच्या चित्रांमध्ये जवळपास असलेल्या निसर्गरम्य देखण्या ठिकाणची थोडक्यात माहिती दिली आहे. कोकण रेल्वेची इतर स्टेशन्स मी पाहिलेली नाहीत, त्यामुळे मला तुलना करता यायची नाही. पण हे स्टेशन आवडण्यासारखंच. गौरीचा हट्ट चाललाय, तिला ट्रेन बघायची आहे. नानीकडे तिनं शेवटचं अस्त्र उचललंय. नाणी तिला घेऊन चालली आहे.
हा स्टेशनचा आतला भाग. इथं सरकता जिना आहे, आता बंद आहे. काल गणपतीचा पाचवा दिवस, बऱ्याचशा घरगुती गणपतीचं विसर्जन, त्यामुळं मुंबईला जाणाऱ्या प्रवाशांची थोडीशी गर्दी दिसते. आता गौरीला ट्रेन दाखवण्यासाठी मंदार गौरीला घेऊन आले, पण ट्रेन कधी येणार आहे कोणाला माहीत. रेल्वे ट्रॅकवरच्या ओव्हरब्रिजवरून हे शूट केलं आहे. रेल्वे स्टेशनचा देखणा परिसर. रात्री मस्त दिसणारा स्टेशनचा परिसर छान वाटतंय. समोर दिसतंय ते देऊळ. पुन्हा एकदा निवांतपणे बसावं असं वाटतं. शेवटी ट्रेन काही आली नाही. स्टेशनच्या बाहेर पडलो आणि ट्रेन आली. I love Kankavli selfie point.